पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेल्या डोंबिवलीतल्या पर्यटकांच्या कुटुंबियांनी आज पत्रकार परिषद घेऊन या भीतीदायक प्रसंगाचा अनुभव सांगितला. या दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करून सरकारनं आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी त्यांनी केली.
एक दीडच्या सुमारास आम्ही पोहोचलो. तिकडे सगळे सगळे भरपूर गर्दी पण होती, खूप खुश होते, सगळे आनंदी होते, फोटो वगैरे काढणं चालू होतं. पण नंतर अचानक फायरिंग सुरू झाली, त्यामुळे सगळाच हल्ला बसला तिकडे, एकदम गोंधळ उडाला, सगळेच घाबरले लोक. नंतर आम्ही झुकलो सगळे खाली, सगळेच खाली झुकले. पण मग नंतर मग ते आम्हाला विचारायला लागले की हिंदू कोण आहे आणि मुस्लिम कोण आहे. पण तरी एकाही कोणी रिप्लाय दिला नाही त्याला की कोण हिंदू, वेगळे झाले नाहीत कोणी पण. पण तरी आमच्यातले एक जण होते, ते पुढे म्हणजे बोलले की का असं करताय तुम्ही, आम्ही काय केलंय म्हणून. तर असं बोलायला गेले तर त्यांना शूट केलं. माझे मिस्टर बोलले की गोळ्या घालू नका, आम्ही काही नाही करत, आम्ही बसतो इथे. तर त्यांनाही शूट केलं. परत त्यांनी विचारलं की हिंदू कोण आहे म्हणून, तर आमच्या जिजूंनी हात वरती केला, तर त्यांनाही शूट केलं. आमच्यासमोर आमच्या तिन्ही फॅमिलीला त्यांनी शूट केलं. ते आतंकवादी बोलत होते की आप लोगों ने यहाँ पे आतंक मचा के रखा है, असं करून त्यांचं फायरिंग चालू होतं. म्हणजे पर्यटक फक्त फिरायला येतात, त्यांनी काय आतंक केलाय तिथे ते नाही समजलं अजून. त्यामुळे गव्हर्नमेंटने याच्यावर ॲक्शन घेऊन त्यांना आम्हाला हा न्याय मिळवून द्यायला पाहिजे आणि त्या लोकांवर ॲक्शन घेतलीच पाहिजे.
बैसरन खोऱ्यात पर्यटकांची गर्दी असताना अचानक दहशतवादी आले आणि त्यांनी हिंदू कोण, मुस्लिम कोण असे प्रश्न विचारले. वारंवार हाच प्रश्न विचारत हिंदू पर्यटकांवर त्यांनी गोळ्या झाडल्या असं या प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. जवळपास दहा मिनिटांहून अधिक काळ हा अमानुष गोळीबार सुरू होता. आपण पाहिलेल्या दहशतवाद्यांच्या डोक्यावर गोप्रो कॅमेरे होते. या हल्ल्यानंतर ते सर्वजण जंगलात पळून गेले, त्यांनी सांगितलं. या हल्ल्यानंतर स्थानिक घोडेस्वारांनी जिवंत असलेल्यांना घटनास्थळापासून सुरक्षित ठिकाणी नेण्यास मदत केल्याचंही त्यांनी नमूद केलं. या दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीतल्या अतुल मोने, हेमंत जोशी, संजय लेले यांचा मृत्यू झाला. नाशिक.